श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर Sarita24Swami आणि स्वामी इच्छा या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करू देत, अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. 2023 या रोजी आपली शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे आणि त्यानंतर 9 दिवस असे सुंदर कमालीचे आपल्याला आई भगवतीची सेवाही करायची आहे. जास्तीत जास्त तिची सेवा करून आपल्याला आई भगवतीला प्रसन्न करायचे आहे, तिचे शुभाशीर्वाद मिळवायचे आहे. विजयादशमी दसरा आहे. तर या आपल्या शारदीय नवरात्रोत्सवामध्ये आपल्याला प्रथम घटस्थापना कशी करायची आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. तर घटस्थापनेला आपल्या महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राबाहेरसुद्धा घटस्थापनेला अतिशय महत्त्व आहे. अख्ख्या भारतामध्ये, भारताबाहेरसुद्धा बऱ्याच ठिकाणी हिंदू धर्मामध्ये घटस्थापनेला अत्यंत साधारण महत्त्व आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण सगळ्यात मोठी नवरात्र म्हणजे गुप्त नवरात्र तर असते, त्यानंतर पौष महिन्यात असते, त्यानंतर माघ महिन्यात चैत्राची नवरात्र असते. पण ह्या सोडूनसुद्धा सगळ्यात महत्त्वाची ऑक्टोबरची ही आपली शारदीय नवरात्र खूप महत्त्वाची असते, जी अश्विन महिन्यात येते. म्हणून या नवरात्राचं अत्यंत खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण आई भगवतीची सेवा करायचा हा एक सुंदर आपल्याला क्षण मिळत आहे. घटस्थापना आणि त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर पहा, घटस्थापनेला सर्वप्रथम आपण काय करायचे आहे, तर त्या दिवशी आपण सकाळी आपण शुचिर्भूत व्हायचं आहे आणि त्यानंतर घटस्थापनेचा मुहूर्त हा सकाळी 10 ते साधारण 11:30पर्यंतच आहे. त्यामुळे सकाळी लवकरच आपल्याला आपले घट बसवायचे आहेत. तर ह्या सर्व स्त्रियांनी आता सध्या ह्या पितृपक्षामध्येच आपलं घर झाडून पुसून सर्व भांडी घासून ठेवलेली असणार आहेत. तयारी धावपळ सुरूच आहे. सर्व आपले इतर कपडे किंवा जे मोठे चादरी, बेडशीट हे सर्व पडदे हे सर्व काही आहे तेही धुवून ठेवायचे आहेत. बऱ्याच गृहिणी ह्या निमित्ताने आपल्या घराची साफसफाई करतात आणि आई भगवतीच्या गणपती बाप्पा गेल्यानंतर आई भगवतीच्या आगमनासाठी ही सर्व तयारी करत असतात. आणि मग म्हणून आपल्याला घटस्थापनेची अजून काय काय तयारी करायची आहे सर्वप्रथम पाहूया. तर आपल्याला घटस्थापना करण्यासाठी तुम्ही जर मातीच्या घड्यात बसवत असाल, शक्यतो मातीच्या घड्यामध्येच आपल्याला घटस्थापना करायची असते. तर एक मातीचा सुंदर असा घट घ्या. शक्यतो तो नवीन असतो, तो तुमच्या जवळच्या कुंभाराकडे मिळेल किंवा तुम्ही तुमच्या शहरात राहत असाल तर ते एखाद्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. आणि जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे रेशमी लाल रंगाचा किंवा लोकरीचा लाल धागा घेऊन यायचा आहे, कारण तो आपल्याला त्या घटात जो आहे आपला मातीचा घट, तर त्याला 9 वेढे आपण घालायचे आहेत, म्हणून आपल्याला तो लाल दोरा लागेल. तसेच माती तुम्ही जर गावाकडे असाल तर तुमच्या शेतातील माती मिळाली तर उत्तम, किंवा तुम्हाला घटस्थापनेच्या त्या टाईममध्ये पूजेचे साहित्य जिथे मिळते किंवा बाजारामध्ये सुद्धा ही माती घटस्थापनेसाठी उपलब्ध होते. सप्तधान्य घ्यायचं आहे आपल्याला घरातून, म्हणजे गहू, बाजरी, तांदूळ किंवा भात असतो. काही जणांकडे कोकणामध्ये भात असतो, तर शक्यतो असे घ्यावे भात असेच. त्यानंतर सातू, ज्वारी, बाजरी, मका हे जे जे काही सप्तधान्य आहे तर आपल्याला हे 7 प्रकारचे वेगवेगळे कोरडे धान्य घ्यायचे आहेत. त्यानंतर कुलदेवीचे ज्यांच्या घरी कुलदेवीचा घट आहे किंवा नेहमीच शुभ मंगल आपला जो कलश असतो ते असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही ह्या नवरात्रात तर तुम्ही अवश्य ह्या मंगल कलशाची स्थापना करायची आहे. त्यासाठी तांब्याचा किंवा पितळेचा तुमच्याकडे ज्या पद्धतीचा अवेलेबल असेल त्या पद्धतीचा शक्यतो तांब्याचा असावा. तर तांब्यापासून बनवलेला हा जो घट हे आहे शुभ मंगल कलश आहे तो घ्यायचा आहे. तर मंगल कलशावर ठेवण्यासाठी एक नारळ लागेल. त्यानंतर घटस्थापनेच्या घटावर ठेवण्यासाठी एक नारळ लागेल. आणि त्यानंतर सुंदर अशी फुलांची जे माळ बनवलेली असते तर ती वेगवेगळ्या फुलांची माळ लागेल. त्यानंतर हळदी कुंकू, गंध, अक्षता, फूल, पूजेचं सर्व प्रकारचं साहित्य हे सर्व आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर खाली ठेवण्यासाठी लाल वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर आपण जी पत्रावळ असते तर ती पत्रावळ घ्यायची आहे. पूर्वीच्या काळी साध्या बनवलेल्या झाडांपासून बनवलेल्या पत्रावळ्या वापरायचे, तर पळसाच्या पानांच्या. तर आता काही ठिकाणी बरेच यूज अँड थ्रोच्या प्लास्टिकच्या जशा असतात पत्रावळी तेही वापरतात. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. काही जणांकडे कोरडे घटही असतात, तर ते मातीचा वापर न करता कोरड्या घटामध्ये सप्तधान्यामध्येच ती घटस्थापना होते. तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारची घटस्थापना होत असते. तर हे सर्व साहित्य आपल्याला त्या दिवशी आधीपासून बनवायचं आहे. त्यानंतर अखंड नंदादीप बऱ्याच जणांकडे असतो, तर नवरात्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचं अखंड नंदादीप 9 दिवस, दिवस रात्र 24 तास हा दिवा चालू राहतो. त्यासाठी आपल्याला स्वच्छ घासून पुसून तो दिवा, एक मोठा दिवा घ्यायचा आहे जो सदांचा जे विझणार नाही. म्हणून तुमच्याकडे जर नंदादीप असेल तर ह्या, किंवा काही ठिकाणी दगडी पण आजकाल दिवे मिळतात, तर तेही तुम्ही आणू शकता.
छोटे छोटे कारागिराकडून बनवूनसुद्धा काहीजण घेतात अखंड नंदादीप लावण्यासाठी. तर अखंड नंदादीप तुमच्या घरी जर वात असेल तर ती वात घ्यायची आहे किंवा तुम्ही बाजारातून नवीन वात आणून अखंड वात मिळते नंदादीप लावण्यासाठी, ती आणायची आहे. तर त्याप्रमाणे आपल्याला दिवाची तयारी करायची आहे. भरपूर तेल घ्यायचं आहे. तर आपण जे तेल घरी वापरतो ते तेल घेतलं तर अतिशय उत्तम, कारण आपण जे खातो पितो तेच आपण देवाला अर्पण केलं तर देवालासुद्धा ते गोष्टी आवडत असतात. म्हणून काहीजण तुपाचा आणि तेलाचा दोन्ही दिवा लावतात, तर काहीजण फक्त तेलाचा लावतात. तर तुमची जशी प्रथा आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही आहे. तर ही तयारी करायची आहे. आणि पहा त्या दिवशी घटस्थापना कशी करायची आहे याबद्दलसुद्धा आपण पाहूया की घटस्थापना त्या दिवशी आपल्याला सर्व देव आपले पंचामृताने किंवा तुम्ही अभिषेक, दुग्ध अभिषेक असेल किंवा साध्या पाण्याचा अभिषेक असेल तर अभिषेकाने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, घासून पुसून सगळे देव ठेवायचे आहेत. काही ठिकाणी संध्याकाळी घटस्थापना करतात, काही ठिकाणी सकाळी करतात, पण मोस्टली सकाळी केले 11:30च्या तर उत्तम. तर तो मुहूर्तसुद्धा दिलेला आहे, तर त्याप्रमाणे आपण सकाळी शक्यतो करावं. तर सर्व देवांची आंघोळ झालेली आहे, त्यांचं घासून पुसून तुम्ही गंध लावून ठेवलेला आहे त्यांना. तर देव सर्व आपल्याला त्यांची स्थापना खाऊच्या पानांवर करतात, कारण आमच्याकडे कोल्हापूर, सांगली, सातारा या साईडला तर मोस्टली सर्व देव जे घरातले आहेत तर ते खाऊच्या पानांवर, ज्याला आपण नागवेलीचं पान म्हणतो, त्या पानांवर त्यांची स्थापना करतात. आणि हे नवरात्र होऊपर्यंत 9 दिवस अजिबात ह्या देवांना हलवलं जात नाही. फक्त रोज फुलं बदलले जातात, पाणी शिंपडून थोडंसं परत नवीन फुल लावतात आणि मग धूप दीप लावून आरती वगैरे करून नैवेद्य जो काय असेल प्रसाद म्हणजे आपला ह्याचा घटस्थापनेचा किंवा म्हणतो ना आपण नवरात्रात फक्त दूध किंवा फळे अशा प्रकारचाच नैवेद्य 9 दिवस दाखवला जातो. आणि 10व्या दिवशी पुरणपोळी करूनच मग तो पुरणवरणाचा आणि सगळा व्यवस्थित जेवण ते दिलं जातं. तर अशा प्रकारे आपल्याला देवांची आंघोळ घालून त्यांना नागवेलीच्या पानांवर त्यांची स्थापना करायची आहे, गंध धूप दीप लावायचा आहे. आणि त्यानंतर मग आपण त्यांना नैवेद्यही दाखवला. मग आपण घटाची तयारी करूया. सर्वप्रथम खाली आपल्याला ते लाल जे वस्त्र आहे ते त्याची मांडणी करायची आहे. तर तुम्ही पाट किंवा चौरंग किंवा तुमच्या देवाऱ्यात जागा असेल तर त्यावर मांडणी करू शकता. त्यानंतर लाल वस्त्र अंथरायचं आहे, त्याच्यानंतर त्यावर ते पत्रावळी ठेवायची आहे आणि मग सतत आपल्या आई भगवतीच्या नामाचा गजर करायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. त्याचप्रमाणे आपल्या नवार्ण मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे, जेणेकरून आई भगवतीला आवडणारी ही सेवा आहे. कारण नामस्मरणाला कुठलेही बंधन नाही. तुम्ही मानसिक जप करू शकता, तुम्ही तुमचे सोयर सुतक असेल तरीसुद्धा मानसिक जपाला काहीही अडचण नाही आहे. तुमचे मासिक धर्म असेल तेव्हासुद्धा तुम्ही जप करू शकता, कुठलीही माळ न घेता. मानसिक जप किंवा बसून बसूनसुद्धा तुम्ही बसल्या बसल्याही जप करू शकता, जसं जमेल, किंवा काही काम करत असतानासुद्धा जप करू शकता. तर नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर हा आई भगवतीचा जो नवार्णव मंत्र आहे त्याची स्थापना, त्याची जास्तीत जास्त आपल्याला नामस्मरण करायचं आहे. तर घटस्थापना करतानासुद्धा हे नामस्मरण करायचं आहे. जेव्हा तुम्ही ती जी आपण पत्रावळी घेतली आहे तर त्या पत्रावळीवर आपल्याला आणलेली माती घ्यायची आहे, ती पसरवायची आहे, त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे, त्याची पूजा करून घ्यायची आहे आणि मग त्यावर जे सप्तधान्य आपण घेतलेलं आहे ते घालायचं आहे. काही ठिकाणी माती नसेल तर फक्त सप्तधान्याचीच रास केली जाते आणि मग त्या राशीवर आपला जो घट आहे तर त्या घटाचे सुद्धा व्यवस्थित पुसून धुवून काय असेल ते शांतपणे नाजूक हातांनी तोही त्याची पूजा करून घ्यायची आहे. 8 बाजूला उभी अशी कुंकवाची बोटे ओढायची आहेत, स्वस्तिक काढायचं आहे मधोमध. त्यानंतर 9 वेळा लाल धागा, एक तर तो लोकरीचा असेल किंवा रेशमी असेल तर त्या धाग्याने त्या घटाला 9 वेळा तो दोरा बांधून घ्यायचा आहे 9 फेरे काढून. आणि मग नागवेलीचे पाणी त्यामध्ये घालायचे आहे, त्यामध्ये पाणी भरायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, गंध लावायचा आहे. त्यानंतर पैसा असेल तर एखादा 1-2 रुपयाचं नाणं टाकू शकता, सुपारी टाकू शकता. आणि मग त्यामध्ये आपल्याला हे जो नारळ आणलेला आहे घटस्थापनेसाठी तो नारळही ठेवायचा आहे. आणि मग अशा प्रकारे आपली घटस्थापना झाली. मग आई भगवतीला आपण सजवू शकतो, तिला वेगवेगळ्या प्रकारचे हार गजरे तुम्ही घालू शकता त्या घटावर. आणि मग पहिल्या दिवशी बऱ्याच ठिकाणी खाऊच्या पानांची माळ वरती घातली जाते, जी त्या घटावर बरोबर येईल अशा प्रकारे ती माळ सोडली जाते. आणि मग प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या फुलांच्या माळा करून देवीला अर्पण केल्या जातात. तर प्रत्येक दिवशी पहिल्या दिवशी खाऊची पानांची माळ, दुसऱ्या दिवशी फुलांची माळ, मग झेंडूची, अशा वेगवेगळ्या किंवा प्रत्येक वेळी झेंडू असं तुमच्याकडे जी फुलं अवेलेबल असेल तर शक्यतो त्या फुलांची रोज एक माळ आपण त्या घटावर अर्पण करत असतो. आणि अशा प्रकारे आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर त्यानंतर ही झाली घटस्थापना. आणि मग आपल्याला स्वतःसुद्धा जास्तीत जास्त देवीचे दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. तर 14 दिवसामध्ये 14 पाठ होतील, म्हणजे खूप सुंदर अशी सेवा आपल्याकडून होते. तर भैरवचंडी केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं, म्हणून आपण ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकतो. तुम्हाला दररोज एक पाठ शक्य नसेल तर किमान रोज एक पाठ तरी करावा, जेणेकरून तुमचे 14 दिवसामध्ये जास्तीत जास्त सॉरी 14 ह्या पूर्ण 9 दिवसामध्ये 14 पाठ होऊन जातील.
तर आपल्याला ह्या 9 दिवसामध्ये काही जण 9 करतात, काही जण 14 करतात. तर तुम्हाला जास्तीत जास्त जेवढे जमतील तेवढे हे पाठ करायचे आहेत. तर किमान रोज तुम्ही 2-2 अध्याय जरी वाचायला घेतले तरी तुमची ही सेवा उत्कृष्ट पद्धतीने होते. तर आज आपण पाहिलं घटस्थापना कशी करायची. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि होपसो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर ह्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आणि झालेले सर्व सेवा आई भगवतीच्या चरणी अर्पण करते आणि आपली रजा घेते.